सध्या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायक आर्थिक अडचणीमध्ये दिसते. shirish maharaj यांनी केलेली आत्महत्या या संदर्भात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबर आपल्यासोबत आहेत. काय सांगताल तुम्ही, आज निवेदन दिलेलं आहे, काय प्रकार होता, कोणत्या संस्थ संघटनेमार्फत तुम्ही निवेदन दिलं आणि काय मागण्या आहेत?
आम्ही रणमर्द शिव -शंभु युवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्यामार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. काल जी घटना घडली, shirish महाराजांचा आत्महत्येचा प्रकार जो घडला, हा अखंड महाराष्ट्राला खूप दुःखदायक आणि क्लेशदायक होता. आणि आम्ही सरकारकडे एकच निवेदन केलेलं आहे की बुवा जे त्यांना आर्थिक नुकसान झालेलं आहे किंवा आर्थिक भर घालायचं आहे, हा आर्थिक भरासाठी सरकारने विशेष तरतूद करून त्यांना एक भरपाई दिली पाहिजे. आणि बारामाही एक वारकरी संप्रदायासाठी वेतन म्हणून कुठली तरी एक योजना चालू केली पाहिजे. कारण बाराव्या शतकापासून आत्तापर्यंत वारकरी संप्रदाय हा देश धर्मासाठी काम करत आलेला आहे. आणि जर ह्याच घटना आपल्या जे धर्माचा आणि ह्याचा भूमी तर त्यांच्यावर जर अशा आघात होत असतील तर हे खूप आपल्याला हे म्हणता येईल की धोक्याचं आपल्यासाठी आहे.
संतांची भूमी आहे. हां, दिल्लीमध्ये निवडणूक झाली, तिथं वारकरी संप्रदायिक महाराजांना पगार सुरू करण्यात येईल असं घोषणा त्या सरकारने केली. असं त्या सं त्या संदर्भात तुम्हाला या राज्यामध्ये पण अशी योजना असं असं वाटते का तुम्हाला?
अर्थातच अर्थातच सरकारने विशेष लक्ष दिलं पाहिजे, कारण वारकरी संप्रदायामध्ये शेवटचे एक दोन तीन महिने फक्त कीर्तनाचे कार्यक्रम चालतात, शेवट आणि राहिलेले नऊ महिने हा जर उदरनिर्वाह करायचा असेल तर कशा प्रकारे करायचा, ही मुख खूप मोठी समस्या ही वारकरी संप्रदायासमोर आहे. तर विशेष सरकारने लक्ष देऊन त्यांच्यासाठी कुठली तरी वेतन योजना ही चालू करावी अशी आमची सरकारकडे मागणी आहे.
ही दुर्दैवी घटना घडली, घटना घडल्यानंतर तुम्ही निवेदन दिलं, आता हे तर वेळ काळ निघून जाईल. भविष्यात तुमच्या प्रतिष्ठान संघटनेच्या वतीने तुम्ही या संदर्भात काही पाठपुरावा करणार आहात का, आंदोलन वगैरे का, किंवा संबंधित राजकीय नेत्यांकडे, मुख्यमंत्र्याकडे का मागणी करणार आहात का?
बिलकुल बिलकुल. त्याचमार्फत आम्ही आता सध्या माननीय तहसीलदार साहेब परळीकर सा साहेबांकडे आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. जर ह्याच्यात भविष्यामध्ये जर काही विचारविनिमय झाला नाही तर शंभर टक्के आम्ही या उपोषणाचा इशारा दिलेला आहे त्यांना.
या संदर्भात एक उपोषण, एक आंदोलन सुरू करणार आहेत असं प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबर हे बोलत होते.
ओके.
त्यांनी लोहा तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन त्यांनी दिलेलं आहे. आपण पाहत होता दैनिक जनतेचे मत या वर्तमानपत्राचे सोशल मीडिया माध्यम जनतेचे मत. तुम्ही.